जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय,
गुन्हा नोंद, गुन्हा नोंद, दोषीवर कारवाई. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
जय शिवराय. आज आंदोलन ह्याच्यासाठी करीत आहोत आम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जमीन उद्ध्वस्त होऊन सुद्धा ही सरकार कसलीही भूमिका मांडत नाही किंवा आरोपीला कुठल्याही पर परिस्थितीत अटक किंवा अं, त्याची चौकशी कसलीही केली नसल्यामुळे हे उपोषण करीत आहोत आम्ही. जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी साहेबाकडे आम्ही निवेदन दिलं की ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात अ, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात अ, गुन्हा नोंद करावा, पण ह्यांनी कुठल्याही आमचे अ, मागणी मान्य केली नाही नसल्यामुळे आम्ही आ- उपोषणाला बसत आहोत.
काय आंदोलन?
आंदोलन काय, ह्या म, स- ह्याला एक समितीने म्हणून किंवा अ, चौकशी करावी ह्या घटनेची, कशामुळे झालं, काय झालं, ह्याला दोषी कोण आहे, ह्याचं सगळं शासनानं बघायला पाहिजे. तर शासनाचं कुठलीही भूमिका स्पष्ट नाही, त्याच्यामुळे आंदोलन करीत आहोत आम्ही.
नेमकं गुन्हा कोणावर दाखल करायचा असेल?
गुन्हा नोंद असं जे काय अ, ह्याच्यात काम करणार आहेत सगळेच असतील, कॉन्ट्रॅक्टर असेल, गुत्तेदार असेल किंवा ते एज्युकेटेड असेल किंवा त- कोण असेल, त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर सगळं गुन्हा नोंद व्हावा किंवा ह्यांची चौकशी तर केली पाहिजे की एवढे पैसे येऊन सुद्धा आठ महिन्यात पुतळा पडतंय, दोन दोन कोटीचं टेंडर आहे त्याचं, आणि तरी सुद्धा त्याचं काम त्याचं काम व्यवस्थित होत नाही आणि ती आठ महिन्यात आठ महिन्यात अ, पुतळा खाली अ, जमीन उद्ध्वस्त होतो.
आपली नेमकी मागणी काय आहे शासनाकडे?
शासनाकडे एवढीच मागणी आहे की ह्याची अ, सखोल चौकशी करून ह्याच्यावर गुन्हे दाखल करावे.
जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी जे आत्मक्लेश आंदोलन करण्याची वेळ आम्हाला सरकारनं आणलेली आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे छत्रपती शिवराय मा शिवरायांचा राजकोट येथील जो पुतळा आहे, पूर्णाकृती पुतळा, याच्यामध्ये शेकडो कोटी रुपये खर्च करून हा पुतळा हा जमीनदोस्त होऊन देखील त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे गुन्हे नोंद केलेले नाहीत. आम्हाला ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करा या मागणीसाठी आम्ही आनंदनगर पोलीस स्टेशनला गेलेलो होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्हाला वरिष्ठांकडून आदेश आहेत, गुन्हा नोंद करता येत नाही. का छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आज गुन्हा नोंद होत नाही, याचं कारण काय?
महाराजांच्या या अवहेलनेसंदर्भात जे दोषी आहेत यामध्ये सार्वजनिक बांधकाम बांधकाम विभाग असेल सार्वजनिक बांधकाम विभाग असेल त्याच्या संबंधित खात्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा जे कोणी असतील ह्या सग सर्व दोषींवरती कारवाई झाली पाहिजे. या पुतळा दुर्घटनामध्ये जो प्रमुख आरोपी आहे जयदीप आपटे हा मूर्तिकार आहे, परंतु याच्यामध्ये अनेक समिती आहेत. कुठलाही पुतळा उभा करत असताना त्यामध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करूनच ते समी पुतळे उभा केले जातात. एवढं होऊन देखील करोडो रुपये खर्च करून देखील आज महापुरुषांची विटंबना होत आहे. याला जबाबदार जे प्रशासनातील लोक असतील किंवा याच्या पाठीमागं जे कोणी अघटित असतील, कुणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असतील, अशा सर्वांवरती गुन्हे नोंद होऊन त्या दोषींवरती कड कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आज जयदीप आपटेसारखा माणूस दहा दिवस झाले या पुतळ्याची दुर्घटना होऊन तो मीडियाला बाईट देतो आणि तो गायब होतो. याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट काय आहे? अहो, आज हा व्यक्ती पकडून त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे यांनी. तो आज मोकाट फिरत आहे आणि आमचं शासन आणि प्रशासन काय सांगतं की तो फरार आहे. अहो, फरार आहे म्हणून सांगून उपयोग नाही. तुम्ही उद्रेक होण्याची वाट बघताय का? शिवरायांच्या मावळ्यांचा उद्रेक तुम झाल्यानंतर हे तुम्हाला सहन होणार नाही.